हाय फ्रेंड्स, आज आपण diploma in computer operator कोर्समधील lesson number 10 type of selection and file menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर यामध्ये पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सिलेक्शनचे प्रकार. सिलेक्शनचे तीन प्रकार असतात, एक सिंपल क्लिक, दुसरं सिंगल word selection आणि तिसरं सिंगल लाईन किंवा त्याला म्हणतो आपण सिंगल पॅराग्राफ सिलेक्शन. जर सिंपल क्लिक म्हणजे काय येतं, तर ज्या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं असेल त्याला म्हणतो आपण सिंपल क्लिक. जसं की मला आपण आणि आपल्याला याच्यामध्ये शब्द काय करायचे, टाईप करायचे आहे, तर माझा कर्सर काय करणार, मी इथं घेऊन जाणार आणि माऊसच्या लेफ्ट कीनं एकदा प्रेस करणार. आला का माझा कर्सर इथं बघा, इथं आपण जे हवं ते आपल्याला टाईप करून घेऊ शकतो. याला काय म्हणतात, सिंपल क्लिक. याला सिंगल क्लिकनं केलेलं जे सिलेक्शन आहे ते आपण म्हणतो. त्यानंतर येतो सिंगल word selection. माझा समजा एखादा शब्द सिलेक्ट करायचा असेल तर यासाठी काय करायचं, माऊसच्या लेफ्ट कीनं त्या शब्दावर दोनदा पटपट क्लिक करायचं. याला काय म्हणतो आपण, सिंगल word selection. जसं की हा उपयोग शब्द आहे, याच्यावर मी दोनदा क्लिक केलं, उपयोग शब्द काय आला, सिलेक्ट झाला. आपण शब्दावर दोनदा क्लिक केलं, आपण शब्द काय आला, सिलेक्ट झाला. करण्यासाठी शब्दावर दोनदा क्लिक केलं, करण्यासाठी शब्द काय आला, सिलेक्ट झाला. त्यानंतर येतं सिंगल लाईन सिलेक्शन म्हणजेच सिंगल पॅराग्राफ सिलेक्शन. जो पॅराग्राफ सिलेक्ट करायचा असेल आपल्याला त्याच्यावर काय करायचं, कोणत्याही एका ठिकाणी तीनदा पटपट क्लिक करायचं माऊसच्या लेफ्ट कीनं. जसं की इथं करू शब्दावर मी तीनदा क्लिक केलं, बघा संपूर्ण पॅराग्राफ काय आला, सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर येतो File Menu. हा जो दिसतो इथं याला काय म्हणायचं, File Menu. यामध्ये पहिल्यांदा येतो इन्फो. यामध्ये वर्ड फाईलची संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली असते. बघा इथं साईज काय आहे, पेजेस किती आहेत, वर्ड किती आहेत किंवा एडिटिंग टाइम किती आहे, हे सगळं काय दिलेलं असतं इथं तुम्हाला माहिती दिलेली असते. त्यानंतर नवीन जर फाईल मला घ्यायची असेल तर new मध्ये यायचं. new मध्ये आपण ब्लँक डॉक्युमेंट घेऊ शकतो किंवा आधीपासून जे तयार असलेले डॉक्युमेंट आहेत, कोणतं एखादा फॉर्मॅट जो असेल तुम्हाला हवा असेल, जसं इथं टाइमलेस लेटर आहे, ह्याच्यावर क्लिक केलं की काय होतं, टाइमलेस लेटर काय होतं, ओपन होतं. झालं का ओपन बघा, यात तुम्ही हवं ते एडिटिंग करून सुद्धा डायरेक्ट घेऊ शकता. त्यानंतर येतो new नंतर ओपन. जर आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमधील एखादी फाईल ओपन करायची असेल जे आधीपासून तयार आहे, त्यासाठी काय करायचं, ओपनवर क्लिक करायचं. जर रिसेंटमध्ये फाईल असेल तर इथं रिसेंटमध्ये सगळ्या फाईल दाखवते बघा, इथून तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. जर ऑनलाईन असेल तर वन ड्राईव्हला कनेक्ट असेल तर वन ड्राईव्हमध्ये घेऊ शकता. जर तुमच्या कॉम्प्युटरमध्ये असेल तर this PC वर क्लिक करायचं, इथून तुम्हाला डॉक्युमेंटवर क्लिक करायचं, इथून तुम्हाला कॉम्प्युटर सगळा ॲक्सेस दिसतो. जर तुम्ही पेन ड्राईव्ह जोडला असेल तरी पण तो तुम्ही इथून बघू शकता. This PC मधून तुम्हाला जे हवं ते डिस्कवरची किंवा डॉक्युमेंट डाउनलोड कुठं असेल तिथून तुम्ही फाईल सिलेक्ट करून ओपनवर क्लिक करायचं.
जर ब्राउझर क्लिक केलं तरी पुन्हा सेम तुमचा माय कॉम्प्युटर किंवा जी this PC आहे तीच ओपन होतं आणि इथं तुम्ही ती तुमची फाईल आहे ती ओपन करू शकता. त्यानंतर save, आपण जर आपल्या फाईलमध्ये काही चेंज केले असतील तर ते save करण्यासाठी काय करतो, save बटनाचा उपयोग करत असतो. त्यानंतर save नंतर येते save as. Save ॲजचा उपयोग काय होतो, तर आपली जी फाईल आहे आपल्याला दुसऱ्या ठिकाणी save करायचं असेल, म्हणजे ज्याची डुप्लिकेट फाईल बनवायची असेल तर याचा उपयोग काय होतो, save ॲजचा उपयोग होतो. save ॲजवर मी क्लिक केलं की तुम्हाला विचारतं की ही फाईल कुठे save करायची आहे, ते तुम्ही इथून ठरवू शकता की मला फाईल कुठे save करायची आहे. जर आपल्याला ऑनलाईन फाईल save करायची असेल तर तो वन ड्राईव्हचा ऑप्शन आहे किंवा रिसेंटचे फोल्डर असतील त्याच्यामध्ये save करायचं तर इथून तुम्ही ते फोल्डर ओपन करू शकता. आपला कॉम्प्युटरमध्ये save असेल तर this PC किंवा ब्राउझर क्लिक करायचं. आपल्या कॉम्प्युटरमध्ये जिथं हवं असेल तर डेस्कटॉप असेल डेस्कटॉप सिलेक्ट करून घ्यायचा, जिथं हवं असेल ते लोकेशन सिलेक्ट करायचं आणि save वर क्लिक करायचं. त्यात तुम्हाला जर print काढायची असेल माझ्या डॉक्युमेंटची तर print ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं print चा प्रिव्ह्यू दाखवतो बघा की माझी print कशी दिसेल. जर इथं किती कॉपीज हवे असतील त्या सुद्धा आपण इथून चेंज करून घेऊ शकतो. त्यानंतर इथं प्रिंटिंगचं सगळं सेटिंग दिलेलं आहे, पेपर साईज कोणती घ्यायची, इथं आपण नॉर्मली A4 paper size वापरत असतो. हे सगळे ॲडव्हान्स सेटिंग जे आहे ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आता फक्त आपण बेसिक पाहणार आहोत. print वर क्लिक केले काय होते, हे जो सिलेक्ट केलेला प्रिंटर असेल त्या प्रिंटरवर काय होते, तुमची print जाते. जर मला माझे डॉक्युमेंट शेअर करायचे असेल तर शेअरवर क्लिक करायचं, मग ती ईमेलनं शेअर करायची आहे, प्रेझेंटला ऑनलाईन शेअर करायचे आहे का ब्लॉगला पोस्ट करायचे आहे किंवा कोडला स्टोअर करायचे आहे, त्या प्रकारे आपण हवं ते करून घेऊ शकतो. त्यात माझी फाईल मला एक्सपोर्ट करायची असेल तर याचं मला PDF बनवायचं असेल तर PDF बनवण्यासाठी काय करायचं, एक्सपोर्टवर क्लिक करायचं, त्यानंतर क्रिएट PDF एक्सपोर्टवर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी लोकेशन हवी, जिथं तुम्हाला ही PDF save करायची आहे त्या लोकेशन जायचं आणि पब्लिकवर क्लिक करायचं. पब्लिशवर क्लिक केलं की तुमची काय होती, PDF file तयार होते. तर तुम्हाला जर ही डॉक्युमेंट क्लोज करायची असेल तर क्लोज बटनवर क्लिक करायचं. क्लोजवर क्लिक केले की तुमचे डॉक्युमेंट क्लोज होणार म्हणजेच बंद होणार. त्यानंतर अकाउंट, तुमच्याकडे जर अकाउंट असेल MS ऑफिसचं तर तुम्ही लॉग इन करण्यासाठी अकाउंटचा ओपन करू शकता. इथं साइन वर क्लिक करून तुम्ही काय करू शकता, लॉग इन करू शकता. त्यानंतर ऑप्शनल, जर या ऑप्शनचा उपयोग काय होतो, तुमची जी MS वर्डची बाय डिफॉल्ट सेटिंग असते, जे कंपनी दिलेलं सेटिंग असतं, मग यामध्ये तुमचं फॉन्ट साईजचे असेल किंवा save करायचे बटनांचं असेल, बघा इथे दिलं save मध्ये आलं तर save auto recover information every 5 minute, म्हणजे काय, जर 5 मिनिटानंतर तुम्ही जर फाईल save केली नाही तर ते ऑटोमॅटिक काय होणार, save होणार. अशा प्रकारचे ऑप्शन असतात. जसे ॲडव्हान्समध्ये आल्यानंतर इथे ऑप्शन दिसतात तुम्हाला, क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये काय काय हवं त्याचं ऑप्शन दिसतात, कस्टमर रिबनमध्ये काय काय हवं ते ऑप्शन दिसतात. हे सगळे जे बाय डिफॉल्ट दिलेले ऑप्शन असतात. जनरलमध्ये जर तुम्ही आला तुम्हाला इथं डिस्प्लेमध्ये जर तुम्ही आला, तुम्हाला इथं बघा टॅब कॅरेक्टर दिसतील, स्पेस दिसतील, म्हणजे हे सगळे ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला जर चेंज करायचे असतील तर तुम्ही इथं ऑप्शनमधून चेंज करून घेऊ शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिलेक्शनचे प्रकार कोणते आहेत ते आणि File Menu या ऑप्शनचा उपयोग काय होतो तो पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.